रेडी, मस्त.
आणि निशा.
आणलं मम्मी, येऊन पण गेली मी आज. तर हे बघा, मस्त रेडी आहे छान आपली भाजी, ग्रेव्ही आणि इकडे आपल्या ह्या ज्या वड्या केल्या होत्या. मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy Recipe.
Recipe.
तर आज आम्ही खूप छान, तुम्हाला टायटल कळालंच असेल आज आम्ही काय बनवणार आहे. मस्त तोंडाला झणझणीत अशी भाजी बनवणार आहे आणि सगळ्यांचा हट्ट पण होता खूप दिवसाचा. जेव्हा आम्ही चॅनल चालू केलं ना तेव्हापासून हट्ट होता, मासवडी दाखवा, मासवडी दाखवा. म्हटलं आज फायनली दाखवूनच देऊ. आम्हाला लुक थोडासा करायचा होता, म्हटलं थोडंसं नऊवार घालून जर आपण मम्मीची थोडी नरम गरम तब्येत आहे, म्हटलं जाऊ दे आपण छानसं हेच ड्रेसच जो घातलाय तो त्याच्यावरही दाखवू. तर आता त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता मम्मी दाखवेल.
चला मग
चला.
तर खिशी घेण्यासाठी आपल्याला लसूण लागेल, अद्रक, हिरव्या मिरच्या आणि जिरं मी घेईल आणि कोथिंबीर. आणि याच्यातली कोथिंबीर मी आपण याच्यात पण भाजीसाठी पण वापरूया.
लागणारे मसाले सगळे.
हां, तर हे बाई जिरं तुमच्या समोरच टाकून देते, म्हणजे अंदाज तुम्हाला समजेल किती टाकायचं ते. अर्धा चम्मच टाकायचा. हे झालं खिशीचं सामान. आता खिशी घेतल्यानंतर जे काही लागेल सामान मासवडीसाठी, ती खिशी घेऊन तो जे मध्ये सारण भरायचं असतं त्याचं ही मटेरियल आहे, तर ते मी दाखवते तुम्हाला.
तर मम्मी एक एक दाखवेल.
हां बघा, हा काळा मसाला आहे आपल्या भाजीसाठी लागणारा.
ओला.
हां, एक किसलेलं खोबरं, हा बारीक कापलेला कांदा आणि हे खोबऱ्याचा याचा कूट केलेला आहे शेंगदाण्याचा, ही खसखस, ही तीळ, हे चवीपुरतं मीठ लागेल तेव्हा मी मीठ दाखवेल तुम्हाला किती घ्यायचं. आणि हे डाळीचं पीठ, हे जेव्हा मी आणि हे तेजपान, हे मसाले आपण जेव्हा भाजी टाकू ना तेव्हा लागेल.
तेजपान.
आणि जे आता जे खिशी घ्यायची त्याच्यासाठी लागणारं साहित्य आता मिक्सरमध्ये मी निशाला दळायला लावते.
तर तुम्हाला हे वाटी दिसत असेल, एक ही एक मोठी वाटी एवढं डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे आपले लागणारे मसाले.
हो.
तर आता हे प्रथम आम्ही हे दळून घेऊ आणि पुढे दाखवते.
गॅस पेटवते मी आता.
हो ना.
आपल्याला आता खिशी घ्यायची आहे. खिशी घेण्यासाठी मी पातेलं ठेवलेले, यात थोडं तेल टाकायचं. एक पातेलं गरम झाल्यानंतर
तर हे दळून घेतलंय. अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आणि जिरं हे एकत्र आम्ही दळून घेतलंय.
हो
आता मम्मी खिशी कशी घेते ते बघा.
अर्धा ग्लास गरम पाणी टाकलं आहे. आता मी पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यात थोडं तेल टाकते मी.
आता हे जो मसाला दळलेला आहे आपण खिशीसाठी तो टाकते.
जे आपण ती पेस्ट केली होती अद्रक, मिरच्या, लसूण, जिरं, कोथिंबीर, ते आता मम्मीने तेलात टाकलंय.
यात मीठ टाकायचं आता चवीपुरतं. हे चवीपुरतं मीठ टाकते मी यात खिशीला.
आता हे मीठ, हां.
हो. आता याला उकळी आल्यानंतर आपल्याला खिशी घ्यायची, तोपर्यंत असंच ठेवायचं.
बारीक गॅसवर का जोरात करायचं मम्मी?
हो, नाही केला मी जोरात थोडासा, पण उकळी आल्याशिवाय खिशी घेता येणार नाही आपल्याला.
हां,
थोडी यात हळद टाकते मी.
उकळी येऊ राहिली. तर हे आहे मम्मीच्या हातात लाटणं. मम्मी लाटण्याने करायचं ना?
हो, लाटण्याने खिशी घ्यायची आहे. हळद टाकली त्यात म्हणून मी मिक्स करण्यासाठी असं आलेलं आहे.
तर तोपर्यंत त्याला उकळी येईल, तोपर्यंत आम्हाला जो मसाला भाजायचा आहे तर एका साईडला तो घेतो आम्ही आता करायला.
हो,
हळू. तर हा तवा घेतला. हे जेही साहित्य आहे आपण हे सगळं इथे ठेवलेलं आहे. ते आता मम्मी कसं भाजते ते बघा.
भाजायचं नाही, ते तळायचं आहे.
ओके, तळायचं आहे.
हो,
तुम्ही नेहमी विचारतात आपला हा मसाला कसा करायचा, याच्या अगोदर सांगितलेला आहे. हा ओला आपला मसाला कांदा, अद्रक, लसूण वगैरे <coughs> भाजून तो मसाला हा केलेला आहे, काही वेगळा नाही आहे. तर आता बघा मम्मी तवा ठेवलेला आहे, मम्मीने कांदा टाकलाय.
यात तेल टाकते नाही तर थोडं जळून जाईल. 1-1.5 चम्मच तेल टाकायचं. त्याला चांगला लालसर होऊ द्यायचा आहे कांद्याला, आणि बारीक गॅसच होऊ द्यायचा, कारण जोरात गॅस केला ना का तो जळून जातो. हे झाल्यानंतर यात खोबरं टाकायचं, किसलेलं खोबरं.
मम्मी आता किसलेलं खोबरं टाकते.
हे लालसर होऊ द्यायचं मम्मी.
हो.
मम्मीने <clears throat> छानपैकी 2 दिवस मस्त आराम केलेला आहे. म्हटलं चला मम्मी उठू आपण, मस्त रेसिपी दाखवू.
हो.
मम्मी पण मस्त जोशमध्ये उठली. चल म्हणे.
हा शेंगदाण्याचा कूट टाकते मी थोडा, 1-1.5 चम्मच.
आता हा शेंगदाण्याचा कूट,
थोडीशी तीळ, 1 चम्मच छोटे तीळ आणि हे खसखस आहे 1 चम्मच टाकायची. आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं, म्हणजे नाही तर पानचट लागतं ते.
तुम्ही सगळ्यात पहिलं बघितलं असेल तवा ठेवलाय आपण, कांदा टाकला, खोबरं टाकलं, आपला कूट टाकला आणि मग खसखस आणि तीळ.
हे सारण हे ते जे आपण मासवड्या बनवतो ना, त्यात हे आतमध्ये सारण भरण्याचं सारण आहे.
हा, त्याच्यासाठी हे सारण
चांगलं मस्त लाल खरपूस भाजायचे, कारण आपण मासवड्या अशा पण खाऊ शकतो बिना चपातीच्या भाजीमध्ये. आणि जो आपण रस्सा बनवतो मासवड्यांचा, तो मासवड्यांमध्ये टाकून टाकून खावं लागतं त्या मासवड्या रश्श्यामध्ये. बघा किती छान झालं हे.
मस्त दिसतंय. चांगलं 5-10 मिनिटं भाजून घ्यायचं, दाखवतो.
हो,
इकडे तुम्ही बघा छान उकळी येते,
उकळी आता मला खिशी घ्यायची तिकडे. आता मी तर बघा किती छान उकळी आलेली आहे खिशी घेण्याच्या त्या पाण्याला. आता मी त्यातनं हे टाकते. आणि ज्यावेळेस आपण खिशी घेतो त्यावेळेस त्याचे जे डाळीचं पीठ असतं ते चाळूनच घ्यायचं असतं, नाही तर गाठ होतात त्याच्यामध्ये.
अशा गाठी गाठी होतात. हा, हे चाळूनच घेतलंय मी पण.
हो, गाठी होतात. त्याच्याकरता गाठी न होण्याकरता त्याला आपण हेच केलं पाहिजे.
हे बघ, तशी मम्मी खिशी घेते, टाकते पण आहे, खिशी पण घेते. आहा, ही जी भाजी आहे मम्मीची आजी, आई, हा मम्मीची आजी असो, मम्मीची आई असो, आता मम्मी, त्याच्या पुढे आम्ही, ही पिढ्या पिढ्या चालणारी आता ही भाजी.
माझी सासू खूप करायची. हो,
परत आम्ही आमच्या म्हणजे <laughs> मुलगी तर नाही आम्हाला, पण आम्ही पण शिकवू करत आपली आई अशी करत होती. छान मस्त खिशी घेतली आहे.
हे कसं सैल वगैरे घ्यायचं का, म्हणजे कसं?
नाही जास्त सैल पण नाही, जास्त घट्ट पण नाही, कारण आपल्याला थापता पण आली पाहिजे आणि ती पुंगळी करावी लागते ना आपल्याला हे सारण टाकून, त्याच्यामुळं थोडी हेच धरायची तिला, पातळ थोडी ठेवायची.
हा बरोबर. हा
आपल्याला म्हणजे मासवडी बनवायची, ती ताटावर बनवायची, त्याच्यासाठी ओला कापड लागतो. हा आमचा चपात्यांचा कापड आहे, हा ओला करून घेतला कारण ती गरम असते, तर याला चिटकत नाही, याला थोडंसं तेल पाणी लावायचं असतं आणि मग ते बनवायचे असते. तर बघा हा ओला कपडा आहे, आता याला थोडंसं तेल पाणी लावायचं. तर बघा हे तेल पाणी बनवलं मी, याचं याच्यावर टाकायचं आहे आपल्याला, जेणेकरून मी
हे बघा तेल, हा आणि तेल घेतले आणि बघा त्यात थोडंसं पाणी टाकलं मी.
पाणी टाकले कारण ना ते चिटकायला नको, दुसरं काय. आपली आता खिशी रेडी आहे.
खिशी रेडी. झाकण ठेवलं होतं आपण, आता हे यावर टाकायचं. गरम गरम गरम. सगळ्याची करण्याची पद्धत वेगवेगळी असेल, अजून कोणी वेगळ्या पद्धतीने करत असेल तेही आम्हाला सांगा. कशी थापते मम्मी. गरम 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 गरम. थोडा पाण्याचा हात घ्यायचा आहे.
ते आपण जे सारण बनवलं होतं ते याच्यावर टाकायचं आहे आपल्याला.
हे सारण मम्मी घेते, त्यावर टाकते. तर कसं टाकते बघा.
म्हणजे सारण आथरलं मी सगळं. आता आपल्याला ही मुडपून घ्यायचे, असं दाबून घ्यायचंय.
मम्मी कसं करते बघा. ते मम्मी एकदम रोल असं करते, रोल करून घेते. गरम पण लागते हाताला मम्मीच्या.
खूप चटके पण लागत आहे मम्मीला.
हे असं ठेवून देते थोडा वेळ.
कारण की तो रोल आहे ना एकमेकांमध्ये छान पॅक झाला पाहिजे म्हणून. बघा खूप गरम आहे, तर म्हणून मम्मीने असं आता ठेवलेलं आहे. हे किती वेळ ठेवायचं मी?
हा थोडं गार होऊ दे ना मग.
हां, तर आता तोपर्यंत आपण जी आपली आमटी असते त्याची तयारी करू आता.
त्याची तयारी करू. कढाई ठेवली गॅसवर भाजी तयार करण्यासाठी. आता तेल टाकते मी. त्यात हे जायपान, जायपत्री, तेजपान, जायपत्री पण असते आणि तेजपान पण असते.
तेच
तुम्ही नेहमी विचारता तुमचा काळा मसाला दाखवा आम्हाला, काळा मसाला. आपला साधं सिंपल काळा मसाला आहे. अद्रक, लसूण, आपला कांदा, कोथिंबीर आणि एखादी हिरवी मिरची टाकली तर टाकली. आणि हा असं दळून घ्यायचा. आणि जर जास्त करायचा असेल तर याला फोडणी देऊन आपण ठेवायचा असतो फ्रीजमध्ये. तो 15 दिवस आपण वापरू शकतो, 10 दिवस वापरू शकतो. शक्यतो मी जास्तच करून ठेवते.
मग इथे दिसत असेल मम्मीचा टेंगुळ.
मग मला ना ते गेट लागलं आमचं येताना घाईघाईमध्ये आली, लॉक खोलला. तर मी आता तुम्हाला हे मसाला टाकताना दाखवते.
आता हा आपला ओला मसाला त्याच्यात टाकायचा.
तर आता लाल मिरची पावडर, ही काश्मीर मिरची आहे, जास्त तिखट नाही आहे. ही तिखट मिरची इकडे आहे, ही तिखट मिरची अर्धा चम्मच टाकते मी. हा एव्हरेस्ट मसाला, मीठ मसाला, एव्हरेस्ट मीठ मसाला आहे. मला नेहमी विचारतात मीठ मसाला, मी एव्हरेस्ट मसाला कुठला, एव्हरेस्ट मसाला कुठला, तर एव्हरेस्ट मीठ मसाला आहे हा.
मीठ मसाला.
हो. आणि हा घरी आपण जो बनवलेला आहे हा काळा मसाला आम्ही खूप कमी खातो, आम्हाला काळ्या मसाल्याची जास्त आवड नाही आहे, पण दुसराच मसाला खातो, एव्हरेस्ट मसाला जास्त खातो. आणि ही हळद टाकायची, थोडं मसाल्याचं पाणी टाकते, थोडं येण्यासाठी. तेल सुटतं त्यांनी थोडं पाणी टाकलं, त्याच्यामुळे मी 2 मिनटं ठेवते झाकण फक्त.
झाकण ठेवलं आता मग. तेल पण सुटेल.
हो,
लय मस्त.
आता त्यात जेवढे आपल्याला भाजी लागेल त्यानुसारच आपण पाणी टाकायचं असतं आणि गरम पाणी टाकायचं असतं यात. आता मी यात गरम पाणी टाकते राहतं ना, त्यात गरम पाणी टाकायचं असतं आणि ते गरम पाणी गार झाल्यानंतर मग ते सगळं काढून घ्यायचं बाजू बाजूचं आणि सगळं गोळा करून त्या पाण्यात पाणी टाकायचं असते.
मसाल्याचं पाणी आहे आणि आपलं चिशीचं आहे, तर त्याचा पण उपयोग झालाच पाहिजे. छान
आपण पातेलं फेकून देतो, असं धुवून टाकून देतो साईडला, पण ते पाणी यातच टाकायचं असतं कारण याने चव छान लागते. आपले जितके मेंबर आहेत त्या मेंबरप्रमाणे आपण बनवायचं असते. बघा, आज आम्ही चौघांसाठी बनवली आहे, साई, मी, निशा आणि तिचे मिस्टर. म्हटलं आता हा नवीन आयटम आहे बनवतोय तर त्यांना पण आपण भाजी देऊया. आपल्याला आमटीसाठी चवीपुरतं मीठ टाकायचं. मी मीठ काय अजून टाकलेलं नाही आहे.
आता छान उकळी येऊ देऊ हा ना मम्मी.
हो, उकळी आल्यानंतरच मग ते मासवड्या टाकायच्या आहे. कोणी आमटी घेतं त्याच्यावर मासवड्या वरतून टाकतं, कोणी आमटीमध्ये पण टाकतं, पण आमटीमध्ये जास्त गळल्या जातं. जर आपल्याला लगेचच जेवायचं असलं तर लगेच आमटीमध्ये टाकून आपण घेऊ शकतो.
तर हे बघा मम्मी, हे आपला हा जो रुमाल होता तो काढलाय बघा कसं दिसतंय हे, थंड झालेलं आहे. याच्यामध्ये बघा सगळं सारण भरलेलं आहे.
आता हे मी कापून दाखवते तुम्हाला कशा भाजीला कशी उकळी आलेली आहे. तेल मस्त जमा झाले,
सुटलं मस्त,
एकदम सुटले मस्त, मस्त उकळी येऊ द्यायची त्याला. हा फेस दिसलाच नाही पाहिजे आपल्याला.
हा, हे बघा. आता हलवून घेते, छान तरी सुटलेली आहे, मस्त छान झाली झणझणीत मस्त. तर आता इकडे आहे आपल्या हे सारण जे भरलं होतं ते आता मम्मी तुम्हाला दाखवणार आहे, तर त्याचे काप कसे करायचे तर बघा.
तर हे आपण कोरडे पण खाऊ शकतो. तर हे पुढचा जो भाग असतो त्याला काही आकार नसतो, त्याच्यामुळे एक ना असं हे ठेवते मी साईडला.
एकदम हळूवार घ्यायचं, त्याच्यात सारण असतं. झाली एक तयार. हे तिसरं.
हे बघा कसं सारण दिसतं त्यात.
आणि शेप पण बघा किती छान दिसतोय.
हे थोडं गार होऊ द्यायचं ना मम्मी, तेव्हा कट करायचं ना?
हो हो, गरम गरम येणारच नाही ना, ते चिटकून जाईल ना त्याला.
हां, म्हणजे त्याच्यात पॅक.
गार झाल्यावर छान येतात. हे बघा,
2 दिवसापासून गोड आयटम चालू होते आज मग.
म्हणून आज तिखट आयटम केला आहे.
<laughs>
हा शेवटचा भाग जो असतो ना तो व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे तो साईडला काढून ठेवला आहे.
मस्त आपल्या कट केलेल्या वड्या तयार आहे.
हा थोडाफार हे निघतोच त्यातला सारण, ते भाजीमध्ये टाकून द्यायचं.
हां, मसाला
ह्या जो आपला जो साईडचा भाग असतो हा याच्यात टाकला तरी चालेल, कट करून.
भाजीमध्ये.
हो, हे बघा,
बघा मम्मी भाजीमध्ये टाकून देते. रेडी झाल्या, मस्त आहे बघा.
प्लेटमध्ये घेऊन काढते का फोटो आमटी. आता त्यात ही कोथिंबीर टाकते मी.
आता आपली भाजी झालेली आहे.
हो,
इकडे आपल्या वड्या पण मस्त रेडी आहे. बघा छान रेडी, मस्त
आणि तनिषा
आणलं मम्मी, येऊन पण गेली मी आज. तर हे बघा मस्त रेडी आहे छान आपली भाजी, ग्रेव्ही. आणि इकडे आपल्या ह्या ज्या वड्या केल्या होत्या आपण <clears throat> त्या पण सुंदर झालेल्या आहे.
यात टाकून खातात
तर आता तू दाखव, तुला जर चम्मच हवा असेल तर घे. हे बघा अशा खायच्या. <laughs> आता ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, आपला राईस याच्यावर खाऊ शकतात.
भाताबरोबर.
पण आता मम्मीचा नाश्ता झालाय, तर म्हणून मम्मी आता जेवण नाही करणार आहे. फक्त मग आता ही वडी खाऊन दाखवती मम्मी. मम्मीचा फुल नाश्ता झालेला. मम्मी नाश्त्यामध्ये काय खाल्लं सांग ना.
कापण्या खाल्ल्या आणि गुलाबजाम खाल्ले रताळीचे,
त्या मी बनवलेल्या, तेही मी बनवलेले, स्वीट स्वीट आयटम.
म्हणून आता तिखट खाऊया.
<laughs>
अप्रतिम
आणि कढी भेळ केली होती ताईने,
नाश्त्याला.
फुल नाश्ता झालाय मम्मीचा. तरी बघा आता छान अशा वड्या तयार आहे, मी तुम्हाला दाखवल्याच.
यात भिजून खातो आपण, रशात मिक्स करून पण खायच्या. जर याच्यातलं सारण जर उरलं थोडंसं, आपण जास्त होतच कधी कधी, तर ते सारण आपण यात पण टाकून खाऊ शकतो.
हो भाजी.
ते असं वेगळं टाकायचं नाही, कारण यातलंच आहे ते, आणि आपण हे टाकल्यानंतर फुटतंच ते त्यातमध्ये, तर ते पण त्यात मिक्स होतं. त्याच्यामुळं ते उरलं ना तरी भाजीमध्ये टाकू शकतो आपण.
तर बघा ही जी ग्रेव्ही आहे, तर तुम्हाला वाटत असेल हे कसं खायचं. आता हा जो भाग आहे तर यात टाकायचा आणि जेव्हा आपण एकत्र चुरून वगैरे खातो तर चुरून मस्त छान हा तुम्ही ही वडी त्याच्यात टाकून खाऊ शकता. तर मग ही पोळी मी सांगितल्याचप्रमाणे पोळी भाकर सुंदरच लागते आणि भातासोबत अप्रतिम लागते.
हो,
तर मम्मीने आता परत एकाच्यावर ताव मारलेला आहे मस्त ना मम्मी, 2 वड्या खाल्लेल्या आहेत.
दोन वेळा खाल्ले आहे.
तर टेस्टचं कारण एवढंच आहे, मी पण आता एवढं लवकर आपण काही जेवत नाही, माझाही नाश्ता झालेला आहे. तर असं आहे आणि अवघड नाही, तुम्हाला अवघड वाटत असेल ते तर मम्मीने आता पाट्यावर पण करते, पण मम्मीला ना नेमकं सकाळी बघा गेट लागला, इथे टेंगूळ बघा कसं आलंय, मम्मीला टेंगूळ झालं टेंगूळ, तर इथं टेंगूळ आलं, मग थोडीशी नाही का नरम गरम म्हटलं जाऊ दे मम्मी, आपण मसाला वाटणार होतो आम्ही पाट्यावर, तो आता आम्ही तो मिक्सरमध्येच वाट. तर छान मम्मीचं जेवण झालं, मम्मी मस्त कुदू कुदू हसते. <laughs> तर आता मस्त आपले एक एक आयटम चालू आहे आपले. आषाढ एकादशी येतेच आपली, रविवारी आहेच ती. तर मम्मीचं चाललंय, मम्मी आज मला म्हणत होती का आपण भगरीचे आप्पे करू, है ना मम्मी?
बघा, आणि साबुदाणा त्यात बटाटा पण किसून टाकायचा, इतकं सुंदर लागतं. मी दाखवणारच आहे तुम्हाला उद्या
आता नको सांगू, केल्यावर दाखव.
गेल्यावर दाखव, म्हणजे उपवासाच्या दिवशी दाखवेल तुम्हाला.
ज्या दिवशी रविवारी उपवास आहे तर उद्या दाखवेल, म्हणजे तुम्हाला आहे ना रविवारी करता येईल. छान ती एक सुंदर अशी रेसिपी आहे आणि सोपी पण आहे.
आणि साधी आणि सोपी एकदम आणि चविष्ट लागणारी.
हो
असे आपण बटाटे खाऊ शकत नाही, साबुदाणा खाऊ शकत नाही, भगर पण थालीपीठ खाऊ शकत नाही, हे एकदम छान चटणी बनवायची खोबऱ्याची, ओल्या खोबऱ्याची, आणि त्याच्याबरोबर खायची, एकदम अप्रतिम लागते.
हा, आणि आमच्याकडे पण एवढे मोठे 4-5 नारळ पडलेले, म्हटलं मस्त चटणी करू त्याची. आणि काही नाही, आजची साधी साधी नाही म्हणता येणार, अवघडच आहे.
आवड म्हणजे माझ्या हाताला खूप चटके लागले. खिशी ज्यावेळेस आपण घेतो त्या ज्यावेळेस ते आपण पुंगळी बनवतो ना त्यावेळेस खूप चटके लागतात.
<laughs>
आणि ज्यावेळेस आपण ताटावर रुमालावर जे टाकतो ती खिशी आपण, त्यावेळेस खूप खूप गरम असते. माझे हात पूर्ण लाल झालेले बघा ते थापताना.
हो खरंच आहे, पण अवघड आहे,
आणि ते तिखट खिशी असते, मिरची टाकलेली असते त्यात ना, तर त्याच्यामुळे जास्त हात आग करतात.
आग होते. तर बरीच अवघड आहे.
पण तुम्हाला दाखवायची होती मला, तुमचं चाललं होतं काकू मला मासवड्यांची रेसिपी दाखवा, मासवड्यांची रेसिपी दाखवा. म्हटलं चला आज दाखवूनच देऊ. 2 दिवसापासून गोडच आयटम दाखवते निशा, तर म्हटलं आज आपण तिखट आयटम दाखवू. तर पुढे सांग.
<laughs> तर आजची रेसिपी तुम्हाला छान अशी मासवड्यांची रेसिपी कशी वाटली, काहीच म्हणजे झालं असेल प्रमाण इकडे तिकडे काही राहिलं असेल किंवा तुम्हाला
थोडंसं उरलं बी असेल कदाचित, कारण खिशी घेताना पाणी कधी आटून जातं, एखादं थोडंसं डाळीचं पीठ राहतं, तुम्हाला आम्हाला वाटीभर दाखवलं यातलं का उरवलं, तर एखाद्या वेळेस पाणी आटून जातं खिशीचं, तर मग आपण थोडंसं पीठ बाजूला काढतो, कारण थोडीशी सैल लागते त्याला, घट्ट लागत नाही. घट्ट जर लागले तर त्याचे तुकडे पडतात, त्याच्यामुळे थोडी असं पातळ ठेवायची असते तिला, म्हणून थोडंसं बेसन पीठ मी वाचवलेलं आहे.
तर काही उरत असेल, तुम्हालाही काही अडचणी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा का तुम्हाला काय म्हणजे अवघड जाते किंवा नाही कळत आहे, तो मसाला कसा करायचा परत मम्मी एकदा सांगेल. असं काही नाही का मग रिपीट सांगितलं तर आम्हाला कंटाळेल सांगायचं, असं काही नाही. तुम्ही विचारलं तर आम्हाला हे आनंद वाटतं का आपल्याला किती विचारतात, कमेंट्स करतात.
हो,
आणि सगळे म्हणे मम्मी तुझ्या बांगड्या खूप सुंदर आहेत, तर ह्या मम्मीच्या अशा बांगड्या आहेत. तर मम्मीची डिझाईन सगळ्यांनाच आवडते, छानच आहे त्या, मम्मी छान आहे आमची. <laughs> तर मम्मीला तुम्हाला माहिती आहे ज्वेलरीचा शौकच आहे, म्हणजे खूप हौस आहे मम्मीला. तर आता मम्मीने गळ्यातलं बरं चेंज केलं, मस्त एक डोरलं घातलेलं आहे, छान <laughs> छान दिसतंय. तर हे पण हे गोल्ड आहे, पण कधीतरी चेंज करत असते, कधी ही पोत कधी ती शॉर्ट पोत, असं आवडतं मम्मीला. आणि ती हौशीच तुम्हाला माहितीच आहे. कोणी म्हणतं मम्मी तू ड्रेसवर छान दिसते, कोणी म्हणतं साडीवर छान दिसतात.
दोन्ही घालायचं, कधी जीन्स बी घालायची, कधी टॉप घालायचा, कधी ड्रेस घालायचा.
<laughs> तर एक आहे कालच्या कमेंट्समध्ये तू जो लुक केला ना तो सगळ्यांना इतका आवडला. तू जीन्स घातलेली आहे, म्हणजे आपला एक रील होती आपली, तर सगळ्यांना खूप आवडला.
<laughs> व्हाईट शर्टवर.
हो, म्हणजे कोणी म्हणे काय काकू तुम्ही एव्हरग्रीन आहे, तुम्ही किती छान दिसता, ब्युटी, कोणी म्हणे अप्रतिम, म्हणजे इतका छान वाटतं नाही का मम्मीला. ते मम्मीने लुक केला तो काल छान, तो जीन्स मस्त घातली, टॉप घातला व्हाईट, तर छान दिसत होती मम्मी पण. आणि कोणी म्हणे तुम्ही दोघी बहिणीच दिसतात. आता मम्मी तर आम्ही दिसू सेम, तर असं आहे. ती आमची मोठी मम्मीच वाटते, मम्मी मग दीदी मग मी, असं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला साधी आणि सुंदर अशी कशी वाटली मासवड्यांची आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.